चुंचाळे येथील वासुदेव बाबा, रघुनाथ बाबा, सुखनाथ बाबा यांच्या समाधी स्थळावर रविवारी मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. सकाळपासून दर्शनाकरिता भाविक भक्तांनी या ठिकाणी गर्दी केली होती. तर या ठिकाणी भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण देखील करण्यात आले. मंदिरात रविवार दिनांक 21 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास प्रचंड गर्दी झाली होती. चुंचाळे या गावात श्री समर्थ सुखनाथ बाबा तपोभूमी, श्री समर्थ रघुनाथ बाबा जन्मभूमी व श्री समर्थ वासुदेव बाबा यांच्या कर्मभूमीमध्ये रविवार दिनांक 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त शिष्यगण परिवारातर्फे भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी पहाटे 5 वाजता मूर्ती अभिषेक, 6 वाजता मारुती अभिषेक, दुपारी 12:30 वाजता महाआरती व त्यानंतर दिवसभर येथे भजन भारुडे सुरू होती. सकाळपासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी केली होती. दुपारी 1 वाजेपासून सायंकाळपर्यंत भाविक भक्तांना शिरा आणि भाताचा महाप्रसाद वाटप करण्यात आला. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तर या ठिकाणी सायंकाळी गावात भव्य पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे व रात्री दहीहंडी फोडून या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. मंदिरात पूजेचा मान जिल्हा परिषदचे आरोग्य व शिक्षण माजी सभापती रवींद्र उर्फ छोटूभाऊ पाटील, वडोदा सरपंच संदीप भैया सोनवणे, sakaliचे लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील व चुंचाळे येथील सुनील उर्फ बाळू नेवे यांना देण्यात आला होता. या मान्यवरांच्या हस्ते आरती झाल्यानंतर मंदिर भाविक भक्तांसाठी दर्शनाकरिता खुले करण्यात आले होते. येथे तालुक्यातील नायगाव, kingaon, दहीगाव, सावखेडा, सीम, गिरळगाव, वाघोदा, मनवेल, sakaliसह विविध भागातील भाविक भक्तांनी या ठिकाणी येऊन दर्शन घेतले. मोठ्या उत्साहात चुंचाळे येथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली.